बोलो छत्रपती शिवाजी महाराज की जय. जवान जय जवान, छत्रपती शिवाजी महाराज की. हर हर. तर आज आमचा हा शेवटचा दिवस ट्रिपबद्दल. तर प्रशांत आणि प्रतीक याच्याबद्दल एक्सप्लेन करतील की आज काय करणे आपल्याला आणि हा टूर कुठे घेऊन चाललाय आपल्याला.
प्रतीक एक्सप्लेन करणार आहे.
ए टीम देवगिरीला जाणार आहे, देवगिरी किल्ला. बी टीम सुद्धा देवगिरीला, सी सुद्धा देवगिरीला जाणार आहे.
अरे. व्यवस्था.
मी काय बोलू आता? हा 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 नाही, मनोजचा ट्रेकिंग बद्दल जो अनुभव आहे, त्याने खूप सारे, हा, नेहमी ट्रेकिंग करणारा व्यक्ती आणि हा ट्रेकिंग करणारा व्यक्ती आहे ना देवगिरी फोर्टवर.
मनोज आज सकाळी 5 वाजता उठलेला आहे, रनिंग केलं आहे आणि बॅडमिंटन केलेलं आहे. तुमचा काय म्हणणं आहे?
हा, ह्या लपा केलं जात.
चला, बाहेरचा थोडा आपण घेऊया.
चलो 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 चलो.
कुठे कुठे खेळून राहिले रे तुम्ही लोक?
तो सभी आप देख रहे हैं, यहाँ पे सब लोग अभी तैयारी कर रहे हैं अपने गांव को जाने के लिए, नहीं, अपना नेक्स्ट डे को स्टार्टिंग करने के लिए. इन लोगों ने पहले ये देखो, गुड, ते लाजतेच पण नाही तेव्हा काका माझ्याकडे बघ, माझ्याकडे बघ म्हणते. हाँ, <laughs> बच्चे खेल रहे हैं, खेल कूद कर रहे हैं. इसको कुछ पता नहीं, इसको तो और कुछ भी पता नहीं. इधर देखो, हाय से हाय.
काय
तो signing off for the Daulatabad.
त्याच्या बॉटलच्या पेमेंट केल्या का?
माहित नाही.
अच्छा, ठीक आहे. आपण भेटूया आता फोर्ट व्ह्यू हॉटेलमध्ये. ठीक आहे, बाय.
हटलातच का डायरेक्ट?
तर आपलं काय मत आहे?
टॅक्स असिस्टंट चर्चा करावी.
मुलगी पाहायला आम्ही दौलताबादला येऊन गेलो.
हा, आज त्याला मुलगी मिळून जाणार. आज त्याने व्हाईट शर्ट घातलेला आहे.
तू एवढे जोरात जोरात काम करून राहिलास?
तुमचे
फोटो आहे का व्हिडिओ आहे?
तुमचं व्हिडिओ ते असरे असरे कर.
हा, ड्रोन सारखा कर ना प्रतीक. नाश्त्याचा टाइम झालेला आहे. अर्ली मॉर्निंगला नाश्ता करून आम्ही लोक निघत आहोत टुवर्ड्स दौलताबाद. मिसळ कोणी घेत आहेत, कोणी वडा रस्सा, वडा रस्सा सांबार ना.
तिकीट कोणाजवळ आहे?
चला, रिस्पॉन्सिबल व्यक्ती समोर व्हा, इरिस्पॉन्सिबल मागे राहा.
संदीप.
धूम्रपान करण्यास मनाई आहे.
In the arms of solitude, I am found.
Oh, whispering pines sing me to
इकडे इकडे इकडे.
caught in the rhythm,
ते किट्टू तुझी समोर आहे.
Teach me the language of
नाही नाही, हा चार मिनार आहे.
कारण चार आहेत.
चार आहेत त्याला मिनार.
आता हा जो आहे ना, हा जो तुटला आहे, हा तीन मिनार आहे, हा ना बस.
तीन तो चार.
या सर्वजण आल्या पाहिजे. अण्णा बाय बाय.
पाय.
मी असा करतो.
तिकडं बघून नाही, इकडं बघून हॅलो कर.
हॅलो.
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 तर इथं दौलताबाद फोर्ट,
ऊन लागतं ऊन.
दौलताबाद फोर्ट चालू केलेला आहे.
ऊन लागतं ऊन.
एक लग्न झालेला माणूस, एक मुलगी असलेला माणूस ट्रेक करू शकतो.
हा, आणखी का म्हणजे सांगायचं, मला वाटलं मी वेट करतो काहीतरी चांगला बोल.
पुढं का अजून आहे?
Under
माका मामा प्लस काका मा.
The wind hums songs at the break of day, whispering pines, secrets untold, carrying tales only the forest holds. Moonlight spills through the velvet dark,
hi.
तो मराठी बोलतच नाही. Yes, no, okay,
patterns leaving its mark.
हो.
Pandit Jawaharlal Nehru.
Stretch deep,
थांब थांब, आहे आहे.
the earth's gentle sigh, a lullaby sung
This is scenic, this is antique.
चला.
to the open sky.
वा वा वा, जबरदस्त.
Whispering pines
This is forte
अरे हाय ना इथं.
आहे ना अण्णा. मी नाही का आता मग राग नको आणूस.
caught in the rhythm of the stars and the moon. Teach me the language of rustling leaves, stories that linger on the breath of the breeze.
Happy Diwali.
Nakul
तिथेच थांब बेटा.
Dawn paints gold on the mountain
बापरे बापरे बापरे.
while rivers whisper truth as they flow.
अशा प्रकारे आम्ही दौलताबाद किल्ला सर केलेला आहे,
केलेलं आहे.
सर केलेला आहे.
काहीच नाही.
At 10 PM,
बोलून काहीच नाही.
10 PM 10:15 वाजता
10 AM.
का करतोय?
मुहूर्त घटास्थळावर.
अजून आम्ही नक्षलात दूर आहोत.
त्या काळातल्या लोकांना हा तर टाइमपास वाटायचा येणा जाणा. हे आजच्या काळातल्या लोकांना it's like a achievement and once for a lifetime.
तुझी मम्मी इथं आहे, पप्पा इथं आहे, काकू कुठं?
अरे वा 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 वा.
झालं यांचं इथं जुळलं आता.
हा,
पहिले तुझं तर जोड रे.
नाही नाही नाही, जमलं. क्यों नाही?
आधी जास्त स्टॅमिना होता त्यांच्यामध्ये.
गधे गधे होते गधे.
गदे गुदे हो होते होते नाही होते म्हणा त्या काळात. ऍक्च्युली उंटावर पण यायचा असा.
तसा नाही तेच नाही का मित्राला येता येता एक एक दगड घेऊन या नाही का?
आलं काय, त्यांना ठेवलं होतं ना भाषा लगन, इथे कोणाचा तरी लगन ठेवलं होतं आणि 17,000 लोकांना बोलवला होता.
हा,
आणि 17,000 लोकांना मला एक पाव सिमेंट नाही का, अर्धा किलो हा तो आणा.
ते घेऊन या.
बाकी काही नाही, आहेर स्वीकारल्या जाणार नाही
कवचा कवचा आणा कवचा.
<laughs> तर हा आहे का नाव आहे?
देवगिरी.
बारादारीचा देवगिरी. चला, काय प्रिया आणि प्रतीक यांच्या लग्नाला यायचा.
प्रिया आणि
हा
त्यांचं लग्न होतं, पोस्टपोन झालं.
29/7/2025 प्रिया आणि प्रतीक पाहण्यास विसरू नका, पाहण्यास विसरू नका.
कोर्ट मॅरेज झालाय.
तुम्ही पण या, या बेटा या,
जा, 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 जा.
पटकन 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 पटकन.
तिथं उभं लवकर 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 लवकर.
जा ना ना आणि टाक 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 याच्यात.
खेळणे भेटत आहे.
तर गाईज, आम्ही इथं आलो देवगिरी किल्ल्यावर आणि बघा अतिशय सगळा ग्रुप हा जमलेला आहे. सगळे एकदम रुद्राणी पासून तर काकाजी पर्यंत सगळे लोक बसलेले आहेत. सगळ्यांनी एकदा हाय करा. हाय से हाय से की
बोलो छत्रपती महाराज की
शिवाजी महाराज की.
जय, जिंदाबाद जिंदाबाद, जय किसान, जय किसान.
इन्कलाब इन्कलाब, जय जवान जय जवान, 15 ऑगस्ट.
26 जानेवारी.
कोपर्निकसने पहिल्यांदा म्हटलं होतं ना की अरे पृथ्वी गोल आहे म्हणनेवाला कोण हो बे? कोणा माहित आहे का, कोणाला लक्षात आहे का पृथ्वी गोल आहे म्हणनेवाला कोण हो? कोपर्निकस, गॅलिलिओ.
कोपर्निकस.
लाडू बेटा, लाडू इकडे या आता. नाही हा ठीक आहे ठीक आहे, खाली काही जास्त हे नाही. आज जय जय. शांतनू नाही, इकडे इकडे पळू शकते माणूस. इकडे येऊ देऊ नका कुणालाच.
Teach me the language of rustling leaves, stories that linger on the breath of the breeze.
चाबी कुणाला द्यायची आहे?
The dawn paints gold on the mountain's crown, while rivers
lighter हो लायटर, वंसाचा दिवाण होय, लायटर हो लायटर. चला आता आम्ही retreating time, we are now departing towards Nagpur.
Retreating time, departure time towards Nagpur. It's 9 hour journey from Aurangabad. We'll take national highways and
National highway और Samruddhi
national highways.
Okay चलो. Ajay, you want to come or you want to go to Ghushmeshwar Mandir?
मलाई वाला कोणाला पाहिजे?
प्रतीक, कसं वाटत आहे? कसं, how was the tour आणि तुम्हाला कसं वाटत आहे आता?
या पोराच्या बापानं खूप चांगला ट्रिपा केला आणि पोरं हे आमच्या खांद्यावर टाकला, अंगावर टाकला, उरावर टाकला.
<laughs> आमच्या अंगावर ठेवला, किती चुकीचं आहे.
हे अतिशय अमानवीय, निंदनीय आणि अतिशय खालच्या स्तराचं हे राजकारण आहे.
<laughs>
याचं योग्य वेळी योग्य तो उत्तर दिला जाईल,
आता कोण नाही?
योग्य वेळी.
तुमचा Sandeep Tarone is a photographer.
काय नाही, टूर खूप छान झाली. आता आपण निघूया, खूप उशीर झाला.
खूप छान वाटलं, तुम्ही लोक एवढ्या दूर सर्व आला, फॅमिली मुलांसकट. सर्वांचे आभार. लवकरच भेटू पुन्हा एकदा नवीन टूर.
तुम्हाला काही
शॉर्ट ट्रिप होती पण छान होती.
ऍड ऑन करायचं आहे याच्यावर?
नो. बाबू तू बोल बोल. काय रे?
Ice dish. तुम्हाला काही याच्यावर बोलायचं आहे?
बिलकुल नाही, शॉर्ट ट्रिप होती.
लिंबूताई हो,
आम्हाला.
तुम्हाला काही ऍड ऑन करायचं आहे?
देवगिरी best place.
Ice dish.
Ice dish खाताना. चला, सायनिंग ऑफ, बाय बाय.
3.
Hum songs at the break of day, whispering pines, secrets
कोणी काय कोणाकडून गेले तुम्ही?
Carrying tales only the forest holds.
भाषा भाषा.
Moonlight spills through the velvet dark, etching patterns, leaving its mark. The roots stretch deep,
अचानक अनप्लॅन झालेला आहे. आम्ही जेवण करायला गेलो होतो, परंतु आम्हाला veg restaurant, non veg restaurant मिळाला नाही. त्यामुळे आम्ही आता व्हेज रेस्टॉरंटमध्ये नॉन व्हेज खायला आलेलो आहोत बॅकयार्डमध्ये.
Farm house.
Whispering pines,
What do you want? आमच्यासाठी थांबा बेटा, थांबा थांबा, हा थांबा, जस्ट अ मिनिट.
वाड्याच्या मड्यामध्ये मांडी घालून,
हा बसलेला आहे.
खूपच छान वाटलं, खूप मजा आली.
वाड्याच्या मड्यामध्ये मांडी घालून मटणाचा स्वाद घेताना.
मांडीमध्ये मांडी घालून.
मांडी घालून.